नमस्कार, शुभ दुपार. आता वाजले साडेबारा आणि अजून माझं जेवण व्हायचंय. सगळ्यांचं जेवण करून तिकडं गेले, पोरं शाळेतून आली, जेवण केलं पोरांनी. तिथं काय करून ठेवलंय काय अयो, हां बाई, खरबूज चिरले, खरबूज चिरवलं आणि ब्याचं ब्याचं तसं ठेवलंय आणि खाऊन गेली. आणि अजून माझं जेवण करायचं राहिलंय. जेवण करून भांडी इथंच ठेवले ती हो का. आता ती काय करते, मी जेवण करते आधी. आता खूप उशीर झालाय, आता एकटीच आहे जेवायला, सगळी जेवली. आता मी जाणार आहे झाडाच्या वाट्यावर जेवाय बाहेर, आरामशीर एकटीच जेवणार नाही आता. घरात काय जेवण वाटणार नाही, कारण का गरम होते, खूपच गरम होते, म्हणून बाहेर जाते जेवण करायला मस्तपैकी. बसली बाहेर जेवण करायला आली पटांगणात. आणि काय होतंय, त्याच्यात मोहरच पडतोय झाडाचा. लिंबाच्या झाडाला इतका मोहर आला, इतका मोहर आलाय की काय मापच नाही. आणि सगळ्या अंगणात लिंबाचाच मोहर झालाय. सगळं झाडून काढलं होतं आत्ताच, वाट्यावलं ही. आमची आणू बसली एकटीच. होय अनुष्का बसली, अभ्यास केला का तू? जेवली का ग बाया? तू मम्मी जेवून गेला ग, मलाच ठेवलं एकटीला. असून दे आता, जेवती मीच. माझं काम चालू होतं, एकटी असल्यामुळे मला काय उरकाना लवकर. सगळंच करायचं म्हणल्यावर गुरांचं, स्वयंपाकन, धुणं, भांडीन, कपडेही धुवून सगळी वाळू घातली.
झालं सगळं काम.
छान सगळं काम आवरलं की आता जेवाय पार एक वाजली की.
हम्म.
वांग्याची भाजी केली, भाकरी आणि रातचा थोडा मोकळा बटाटा केलता ह्यांना, ते पण आहे. खरबूज पण आणलं या. आणि बघा ऊन कसलं बाहेर पडलंय, छान असं ऊन पडलंय सावलीला. मला अजून मोटर चालू करायची खरं म्हणजे आणू पाणी कडवाळाव काढाव का बापूंला फोन लावून वरती लावाव, पण कॉक नेमकं चालू इतका बंद आहेत का उपळं खोलल्यात का नाही काय माहीत नाही. तर बापूंला एकदा फोन लावून विचारते आणि बटन टाकते, म्हणजे झाडं भिजवून होते आणि पाणी येईन घरी. आणि ऊसाला पण तेवढं ड्रीपवर पाणी पडन. तर या सगळेजण दुपारचं जेवण करायला छान असं.
चार वाजता चहा.
चार वाजता चहा झालाय आणि पाहुणी लई दिवसात ना आले ती. पाहुणी लई दिवसात ना आली, काय करायचं म्हणून म्हणलं चला आपला चहाचा टायमिंग झालाय, पाहुण्यांचा होईन त्याच्या बरोबर आपल्या बरोबर.
अहं, आम्हाला यायलाच सवड व्हायना बाया.
मी तर लय मी तर लय दिवसात ना आली.
संध्याकाळचा त्यांचा बी वाचेल.
हा
मी तर लय दिवसात ना आले.
आणि अश्विनी तर लई दिवसात ना आली चहा प्यायला.
खरं चक्क हितली हित असत ना.
काय सांगायचं आमच्या अश्विनीची कमाल तर नाही ना.
हो तर आली का ग बाहेर?
अश्विनी तर लय दिवसात चहा प्यायला आली.
बरं झालं बया, खरंच की मग.
करमत नव्हतं, झाडांना पाणी देत होतो. काय सांगायचंय, आमच्या अश्विनीला चहा करून आणला.
मग अगं मग लय दिवसात ना बहीण आली म्हणल्या पाहुणचार चांगला कर काहीतरी, गोडधोड दुसरं काहीतरी कर,
आता चहा केला की आणि काय करू?
चहा आणलाय की आता.
दिसता चहा पिऊनच लावती का?
गोडधोड काय पुरणपोळी करू का काय करू?
कर की मग, बहीण आली म्हणल्या लय दिवसात ना.
ओ का अशी चालली आमची चहा, चारचा चहा. म्हणलं आता चहा पिऊन कामाला लागायचं मस्तपैकी. पण अश्विनीला वाढू झालं ध्यान झालंय बाय. तिला म्हणलं तू कर ग, माझं काम चाललं. नाही नाही मीच केला पाहिजे. त्या पोरीला बोलव बाहेर. ज्ञानू झोपली, अण्णा बसला लॅपटॉप बघत. माझा फोन.
इथंच होता कुठतरी, अण्णा घेऊन गेला की वाटतं.
संध्याकाळची वेळ झाली बघा, आता दिवस मावळलाय. माझ्या गुरांचं सगळं काम आवरून घेतलं. मस्तपैकी देवाची वात उदबत्ती पण लावली आहे. आणि आता शेंगा आणायच्या शेवग्याच्या झाडाच्या काढून. गाईला एकदा खाय आणून टाकलेलं पण वराटते तरी चला एकदा एक कवळा आणून टाकते म्हणजे बिनकाळजी झालं. पाणी भरलं आणि ह्या झाडांना इथं पाणी सोडलं होतं मागाशी. आता तिकडं झाडांना नळी सोडून येते पाण्याची. आता संध्याकाळनं भिजावल्यावर गार होते ते. पलीकडे तिकडं पिवळी दिसते झाडं तिकडं छानपैकी. मग स्वयंपाकाचं बघते काय करू भाजी. मी म्हणलं होतं वरण भात करा सकाळच्या भाकरी ते काय करू मग?
कर मग वरण भातच कर.
हा चालन का सकाळची भाकरी खाल्ल्या वरणात
हा मला चालेल.
का भाकरी शेवग्या शेंग करू?
वांग आहे का सकाळचा?
वांग पण आहे थोडं.
हा मग करतेच.
वरण भात चालन का?
हा.
आजीन बापू जेवून यायच्या तर आजीला आणि बापूला उशीर व्हायचा.
हम्म.
आजी म्हणली मला आठ वाजतील. आजी आहे आत्याच्या घरी.
हम्म.
मग आत्याने स्वयंपाक केलाय जेवायला आजीला आणि बापूला. तर मग आता कसं करूया सांग? वरण भात करायचा का मग?
कर.
पप्पांना विचारून ये म्हणा वरण भात खाताल का? थांब विचारू पप्पाला. हे तर थांब पाच मिनिटं, घरात कुत्री शिरत्याल नाहीतर मग.
त्याला उद्या द्या, तुम्हाला पाठवतो उद्या फिक्सच होते ते.
तर ह्यांना विचारूया, ह्यांना चालतंय का?
काय
म्हणजे कसं सगळ्यांना चालतंय वरण भात, तुम्हाला चालतंय का?
नाही, फोडणीचा भात कर.
कुत्र नाहीत ना खात वरून
एकदाच सांगा. हा कुत्र्यांना वरण भाता सवय आहे. काय नाही कुत्री भात खात्यात आपला.
कुत्री काय
भाकरी आहेत म्हण.
मम्मी माझी खरपाट खरपट.
तुम्हाला फक्त चालतंय का सांगा, नाही का होय? हा एकदाच विचारते, परत विचारणार नाही. होय
काय बकर नेनी ना, आम्ही आलोय बर्गर खाऊन. होय नेनी,
कसलं असतं ते?
अरे देवा परमेश्वरा,
आम्ही गेलतो बारामतीला बर्गर.
आणि मला नाही वेळ आणलं मग.
तुला काय असतं
तुला काय तेव्हा तुला आवडत नाही.
अयो
काय झालंय, दमलोय मी आता, थकलोय.
काय काय करून आली काय दोन तिघ जण मायले करून मला घरी ठेवलं होतं. आणि आईस्क्रीम सुद्धा साधी आणली नाही. काय माणूस आहे दहा रुपयाची.
बया लय तर अवघड आहे गे.
बाई.
बरेच जण म्हणणार तू काल गेलती की त्यांनाच घरी ठेवलं होतं की, आणि आता कसं होतंय मग कसं होतंय अं, असं म्हणणार लगेच मला. मग आता कसं होणार तुला असं म्हणणार.
हम्म.
काल मला म्हणत होत्या रवी दादाला घरी ठेवलं काही वाटतं का तुला, काय बयान आमकन.
काय? हम्म. तुला आता चल म्हणलं की लाज वाटते, तू माझ्या आधी निघते.
कधी कधी म्हणला? आम्ही सकाळ धरून किती वेळा विचारलं.
हिला काय म्हणलं होतं, आपलं आपण जावं.
अयो कुठलं खोटं बोलतात.
उद्या जायचंय ना हॉटेलमध्ये जेवायला जाऊ आपण.
बाबा जायचंय की उद्या हॉटेलला जेवायला?
हम्म, काय हॉटेल
तुम्ही म्हणले की का सकाळी
आई
अशीच पिसळ आणलाय हो ह्यांनी मला पिसळ.
ते दुपारी
मग एकदा न्या की आम्हाला महिन्यात नाही एकदा तर न्यायचा ना.
तुम्ही एकदा सुद्धा हॉटेलला नेलं नाही.
हा अहो महिना कसलं
आपण चौघ जण गेलोच नाही.
कसलं तू खातच नाही काय?
नाही ना तुम्ही खरं मटणाचा विषय सोडून द्या, बाकीचं मी खाते. माझी मी आईस्क्रीम खाईन जाऊन, पण न्या.
तू डाळ तडका खात नाही, पनीर बी टाकून देते, वांगे बैंगन घ्या मसाला घेतला ती बी फेकून देते.
काय बोललं बघ अयो
टाक. तुला मध्ये पनीर मसाला खायला नेलता मित्रांनो, अक्षरशः टाकून दिलं,
मम्मी चिकन बिर्याणी.
अयो कसलं कसलं खोटं बोलतात.
साईडला काढून टाकलं.
हो काय असंच करतात अहो, काय म्हणाय गेलं की त्यांचं नाचावत्यात मधी.
मम्मी
तुला आवडत नाही ना हॉटेल,
हा हो खायची की.
तुला बिर्याणी खायची का? हा उद्या बिर्याणी खाऊ मग, चिकन बिर्याणी.
सुस्त आहे ह्यांना सुस्त.
मला नाही खायचं चिकन बिकन, मला नाही.
तू नको खाऊ मग, आम्हाला द्या.
अहो एकदा तरी हो म्हणा स्वतःला म्हणले आव लगेच जातान.
ही सगळं आज सगळं ज्ञानीमुळे गोल झालाय.
अरे माझं काही नाही, आता चला चला आता.
शंभर रुपयात चांगली चिकन थाय खाल्ली असती, बर्गर खायचंय मला.
हा
अरे दुकानात उघडून.
एव एवढीच बर्गर आलं शंभर रुपयात.
तसं म्हणली ना बरोबर.
सत्तर रुपयाला सासरवाडीत मी ह्यांना म्हणत होतो चला चिकन थाळी.
अहो सासरवाडी बंद होत.
मग मी पण मी पण मी बरं थांबा, दुसऱ्या हॉटेलमध्ये वीस रुपये थांबा
मग आपण खरोखरच्या सासरवाडीत गेलो असतो की.
अरे सहा वडापाव कमीत कमी खाल्ला असता सहा.
अयो
पप्पा, दुसऱ्या हॉटेलमध्ये गेलो असतो पन्नास वीस रुपये भरून एक्स्ट्रा थाळी आले असतं बरं
काटा
अरे अण्णा तू वडापाव खायचा दहा पंधरा, माझ्याकडे बर्गर खाल्ला असता ना.
का. तर त्यापेक्षा पण
फक्त नावच काढून बघाव, बापाचं तोंड तर वाकडं तिकडच होतं आणि पोरांची तर लिस्टच तयार होते अशी.
अरे नेऊ की नेऊ की चल,
माणसं म्हणणार
पण हिला बर्गरच खायचा होता.
तुझी तयारी
रवी दादा
तुला माझ्याला खाऊ
पाहिजे.
काय नाही अडचण मला.
तुला माझ्याला उद्या जायचं का?
हो जाऊ की
बारा वाजता.
आता दहा दिवस
हम्म.
बारा वाजता जाऊ आणि चार वाजता माघारी येऊ.
चार कशाला?
दिवसा नसतं, संध्याकाळी नसायचं.
संध्याकाळनं जाऊ मग सहाच्या नंतर.
बर ठीक आहे संध्याकाळी जा.
आपली गाडी उद्या संध्याकाळी भेटणार आहे सर्व्हिसिंग होऊन, मग
हा
मग सहा ह्या टायमिंगला जाऊ, ह्या टायमिंगला जाऊ.
पाच वाजता जाऊ.
दिवसा ह्यांना कसं गरम होत.
बरं सहा वाजता जा मग.
हो लईच काटा टोचतोय गे ज्ञानेश्वरी.
असू दे पप्पा, मग मला पण इथं कुरूप व्हायला लागले.
हो माझ्या हातात सगळीकडे लागलं ते गचपान काढताना इथं लागलं,
बर सहा वाजता जाऊ, सहा वाजता उद्या.
काय वय आपण संध्याकाळनं जाऊ उद्या. हा मग मला पण मी दुपारनंच आपलं गहू तोडू
पण ते ऊस चढायचं
अरे ते
मस्तपैकी.
मला ते
बटाणे यायचं होतं म्हणून जायचं होतं म्हणलं होतं, पण बटणं गेल्यात नाशिकला.
मग नाही वय नाही तो शपथ येतील की मग,
बटाणा आल्यामुळं पार्टी करायची होती.
मग येतील की
आता कशाची
कवा यायची ती?
आता परत पाच सहा दिवस.
मग पाच सहा दिवसांनी जाऊ, नाही काय अडचण मग.
पप्पा आपण पण किती काय काय खाल्लं व मम्मीला दिलं.
बरं उद्याचं रहित करतो आणि आमची युट्यूबची बटणं यायच्यात त्यावेळेस जातो. बघू आता बटणं कसले असतात काय तुम्हाला दाखवून.
बटन आले आता सगळ्यांना बोलून घेऊ आपण.
अरे काय
एक बटन तुम्हाला कापून धावणार आहे मी आत्ता आहे.
हाय हो, नका नाही काय तसं करायचं, आम्ही नाही तुम्हाला काहीच करून देणार.
राहू द्या पप्पा.
नाही नाही त्याचा व्हिडिओ देणार नाही, मीच देणार नाही कापून.
मी आम्ही नाही काय करून देणार तसं. इतकी मेहनत करून मिळवलेली कापून टाकता का काय? ओ दरवाजा उघडा, चला. मस्तपैकी असा दिवस मावळाय आणि हा डन झालंय वरण भात करायचं. तर आता मस्तपैकी डाळ शिजाय घालती आणि मग भात शिजाय घालती, मग वरण करती. आणि असं मस्तपैकी आत्याला आणि बापूला यायला उशीर होणार आहे. मग आता वरण भात केलेला काय तुम्हाला दाखवायचं? तुम्ही म्हणणार हो लय शहाणी आहे, सासू नाही म्हणलं की तुझ्या स्वयंपाक जेव्हा आला, असा झाला तसं झालं. मग तुम्ही बरंच काय काय मला म्हणणार, पण असो काय म्हणतात ना, तुम्ही बोलत राहा मी ऐकत राहीन, कमेंट करत जा मी वाचत राहीन. मी आपलं ह्या कानाने ऐकते आणि ह्या कानाने सोडून देते. मी लय ताण घेत नाही, कारण का माझा ऑलरेडीचा आधीच मेंदू दुखतो आणि जास्त ताण घेतल्यावर जास्तच माझा मेंदू दुखतो, त्याच्यामुळं मी लय ताण घेत नाही डोक्याला माझ्या. आधीच सर्दी झाली आज, कालचं राशींचं पाणी आणि तीन मस्त त्यांचं पण फिल्टरचं पाणी होतं, पण तरी हे झालंय मला. तर असो, आता आत्याला आणि त्यांना काकींनी जेवण केलंय, काय केलंय काय नाही माहीत नाही, त्यांचा व्हिडिओ येईन त्यांच्या व्हिडिओमध्ये बघा. असू द्या, बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.